नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आर्या करिअर अकॅडमीमध्ये तुम्हा सर्व भावी अधिकाऱ्यांचं मी परत एकदा सहर्ष स्वागत करतो. आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत प्रसिद्ध व्यक्ती आणि त्यांची समाधी स्थळे. चला तर मग सुरुवात करूयात. पहिले व्यक्ती आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. यांचे समाधीस्थळ आहे चैत्यभूमी, ठिकाण दादर, मुंबई येथे. पुढील व्यक्ती आहेत महात्मा गांधी. समाधीस्थळांचं नाव आहे राजघाट, ठिकाण दिल्ली येथे. पुढील व्यक्ती आहेत पंडित जवाहरलाल नेहरू. समाधीस्थळाचं नाव आहे शांतिवन, ठिकाण दिल्ली येथे. पुढील व्यक्ती आहेत लालबहादूर शास्त्री. समाधीस्थळाचं नाव आहे विजयघाट, ठिकाण दिल्ली येथे. पुढील व्यक्ती आहेत इंदिरा गांधी. समाधीस्थळाचं नाव आहे शक्तिस्थळ, ठिकाण दिल्ली येथे. पुढील व्यक्ती आहेत बाबू जगजीवन राम. समाधीस्थळाचं नाव आहे समतास्थळ, ठिकाण दिल्ली येथे. पुढील व्यक्ती आहेत चौधरी चरणसिंग. समाधीस्थळाचं नाव आहे किसान घाट, ठिकाण दिल्ली येथे. पुढील व्यक्ती आहेत राजीव गांधी. यांच्या समाधीस्थळाचं नाव आहे वीरभूमी, ठिकाण दिल्ली येथे. पुढील व्यक्ती आहेत ज्ञानी झैलसिंग. यांच्या समाधीस्थळाचं नाव आहे एकता स्थळ, ठिकाण दिल्ली येथे. पुढील व्यक्ती आहेत चंद्रशेखर. यांच्या समाधीस्थळाचं नाव आहे जननायक, ठिकाण दिल्ली येथे. पुढील व्यक्ती आहेत आय के गुजराल. यांच्या समाधीस्थळाचं नाव आहे स्मृतिस्थळ, ठिकाण दिल्ली येथे. पुढील व्यक्ती आहेत अटल बिहारी वाजपेयी. यांच्या समाधीस्थळाचं नाव आहे सदैव अटल, ठिकाण दिल्ली येथे. पुढील व्यक्ती आहेत मोरारजी देसाई. यांच्या समाधीस्थळाचं नाव आहे अभयघाट, ठिकाण दिल्ली येथे. पुढील व्यक्ती आहेत शंकरदयाल शर्मा. यांच्या समाधीस्थळाचं नाव आहे कर्मभूमी, ठिकाण दिल्ली येथे. पुढील व्यक्ती आहेत गुलझारीलाल नंदा. यांच्या समाधीस्थळाचं नाव आहे नारायण घाट, ठिकाण अहमदाबाद, गुजरात येथे.
पुढील व्यक्ती आहेत डॉक्टर राजेंद्र प्रसाद. यांच्या समाधीस्थळाचं नाव आहे महाप्रयाण. ठिकाण पटना, बिहार येथे. पुढील व्यक्ती आहेत चौधरी देवीलाल. यांच्या समाधीस्थळाचं नाव आहे संघर्षस्थल. ठिकाण दिल्ली येथे. पुढील व्यक्ती आहेत कृष्णकांत. यांच्या समाधीस्थळाचं नाव आहे निगमबोध घाट. ठिकाण दिल्ली येथे. पुढील व्यक्ती आहेत यशवंतराव चव्हाण. यांच्या समाधीस्थळाचं नाव आहे प्रीती संगम. ठिकाण कराड येथे. अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. त्याचबरोबर लाईक, शेअर आणि कमेंट करायलाही विसरू नका. Thank you.